देशातील सर्वात श्रीमंत आमदार आणि सर्वात गरीब आमदार हे दोघेही भारतीय जनता पक्षाचे. दोघांच्या संपत्तीचा आकडा पाहून डोळे गरगरतील. लोकसभा निवडणुका असोत किंवा विधानसभा, मतदारांना आपापल्या राज्यातील नेत्याची संपत्ती किती आहे हे जाणून घेण्याची नेहमीच उत्सुकता असते. आमदार आणि खासदारची संपत्ती किती आहे हे गुगलवरही मोठ्या प्रमाणावर सर्च केले जाते. निवडणूक आयोगही आता या नेत्यांनी जाहीर केलेली संपत्ती खुलेआमपणे उघड करत असतो. या संदर्भात प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असले तरी देशातील सर्वात श्रीमंत आणि सर्वात गरीब आमदार कोण आहेत याची नावे समोर आली आहेत. योगायोगाने देशातील सर्वात श्रीमंत आमदार आणि सर्वात गरीब आमदार हे दोघेही भारतीय जनता पक्षाचे भाजप आहेत. सर्वात श्रीमंत आमदार association for democratic reforms A D R ने काही काळापूर्वी प्रसिद्ध केलेल्या एका अहवालात देशातील सर्वात श्रीमंत आणि सर्वात गरीब आमदाराच्या मालमत्तेचा खुलासा करण्यात आला आहे. या अहवालानुसार मुंबईतील घाटकोपर पूर्व येथील भाजप आमदार पराग शाह हे भारतातील सर्वात श्रीमंत आमदार ठरले आहेत. दोन हजार एकोणीसच्या शपथपत्रानुसार शाह यांच्याकडे पाचशे कोटी रुपयाची संपत्ती होती. यानंतरच्या पाच वर्षात त्यांची संपत्ती पाचशे कोटीवरून थेट तीन हजार तीनशे त्र्याऐंशी कोटी रुपयावर पोहोचली होती. अवघ्या पाच वर्षात त्यांच्या संपत्तीत आश्चर्यकारक अशी पाचशे पंच्याहत्तर टक्क्यांनी वाढ झाली होती, ज्यामुळे ते देशातील सर्वात श्रीमंत आमदार बनले आहेत. सर्वात गरीब आमदार याउलट पश्चिम बंगालचे भाजप आमदार निर्मल कुमार धारा हे देशातील सर्वात गरीब आमदार ठरले आहेत. त्यांनी जाहीर केलेल्या संपत्तीनुसार त्यांच्याकडे फक्त एक हजार सातशे रुपयाची मालमत्ता आहे. ही रक्कम देशातील सर्वात श्रीमंत आमदाराच्या तुलनेत अत्यंत नगण्य असून या आकड्याने अनेकांना धक्का बसला आहे. पराग शहा यांच्या संपत्तीचा आकडा मोठा असला तरी निर्मल कुमार धारा यांच्याकडेही एक हजार सातशे रुपयाची संपत्ती अनेकांचे डोळे पांढरे करणारी आहे. कारण ही रक्कम आजच्या काळात एका सामान्य माणसाचे दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी पुरेशी नाही. प्रमुख राजकीय पक्षामध्ये सर्वाधिक संपत्ती. एडीआरच्या अहवालानुसार प्रमुख राजकीय पक्षामध्ये भाजपच्या आमदाराकडे सर्वाधिक संपत्ती असल्याचे दिसून आले आहे.